कर्नाटकमधील शिरगुप्पी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव येथे सावित्रीबाई फुले यांची एकशे सत्ता एकशे सत्ताविसावी पुण्यतिथी सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने साजरी करण्यात आली. सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला सौ गीता राजेंद्र कांबळे यांनी पुष्पहार अर्पण केले. नंतर मंडळातील महिला सदस्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला फुले वाहून विनम्र अभिवादन केले. सावित्रीबाईंनी प्रथम महिलेसाठी शाळा सुरू करून इतिहास घडवला. जर त्यांनी शाळा सुरू केली नसती तर आज आपण महिला शिक्षण शिक्षणापासून वंचित राहिले असते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून भारत देशात देशातील सर्वच महिलांना पुरुषाबरोबर सर्व हक्क देऊन समानता दिली. म्हणूनच आज शासकीय कार्यालयात वरिष्ठ पदावर रुजू झालेल्या दिसत आहेत. राजकीय क्षेत्रातील स्थान दिल्याने ग्रामपंचायतीपासून राष्ट्रपती पदावर महिला विराजमान झालेल्या दिसत आहेत. अशा महान नेत्यांचे विचार समाजातील सर्वत्र थरातून प्रसार केला पाहिजे आणि त्यांचे गुण आत्मसात करून आपल्या समाजातील मुले मुली यांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे आवाहन महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ गीता कांबळे यांनी केले. या समारंभास समाजातील बहुतांशी महिला हजर होत्या.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.